नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
यांचा सत्कार आमच्या कुस्ती समितीचे सुभाषभाऊ कोटावदे, आदरणीय बापू साहेबांनी तो केलेला आहे. धन्यवाद साहेब. आदरणीय संदीप भोये यांचा बी सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आदरणीय पांडू बापू त्यांचा सत्कार करतात आणि दीपकराव खरोटे दादासाहेब यांना विनंती करतो. हा मी बसवतो, सगळ्यांना बसवतो प्लीज. आता मी एक विनंती करतो, कुस्त्या चालू होणार एकाच मिनिटात सर्वांनी खाली बसून जायचं, ते कडे मोकळा करणार आहे. एनडीटीव्हीचे अनिल गोरे साहेब आले. आता 71,000 रुपयाची कुस्ती लागणार आहे.
चला लखन राजमाने, हितेश कुमार, चलो पहलवान हितेश कुमार लखन राजमाने.
या ठिकाणी सईद पंजाबी मैदान आहे, सईद पंजाबी. या ठिकाणी गोविंद महाराज, आपला गोविंद मिरीकर आणि आपल्या अनिलेश महाराज यांच्यातर्फे कुस्ती लावण्यात आली. चला 1100 रुपयाचे. चला कपडे, हा चला चला महाराज तुम्ही कुस्ती लावा इकडे ना यांच्या.
हा चालतंय.
हॅलो, कुस्ती चालू करा, चला कुस्ती चालू करा. चला चालू करा कुस्ती लवकर.
आभार मानतो आणि दुपारचं सत्र या ठिकाणी चालू होईल, सर्वांनी नोंद घ्या. आता जेवणाची विश्रांती ब्रेक झालेला आहे. दुपारून सर्वांनी उपस्थित राहावा आणि कुस्त्याचा आनंद घ्या.
सर्वांनी गेट मधून शांतपणे जायचं.
बाबा फ्रेंड सर्कल
आपले खिशात पैसे असतील, काही असतील, चोरापासून सावधान राहा, लक्षात घ्या. यात्रेसाठी गरीब गोरगरीब लोक येत असतात, त्यांच्याकडे पैसे असतात. नाही, आपण नाही लावली. कोणी लावली कुस्ती? थांबा, थांबा, उद्या लावली ती करून घ्या ना आता. चला, हा मस्त झालेली कुस्ती, शाबास. हो सर, सर झाली कुस्ती, सर झाली झाली ना. आणि नको ना.
खेळून चल चल. थांब एक मिनिट. हा बघा, हा पोरगा, याची कुस्ती बघायची कशी आहे. जबरदस्त आणि मस्त कुस्ती, चांगला पोरगा आहे बघा. चल चालू करा. ओ, इकडे गर्दी करू नका ना तुम्ही. हे कोण आहे टोपीवाले साहेब? हो आबा, हे कोण आहे तुम्ही? सरका ना तुम्ही इकडे या पोरा, सरक. हो भाऊ, तू सरकणार त्या माणसाच मागे सरतोय. ए पाणी सर सर मागे. मी काढा, तुम्ही इकडे या. काल पैसे ना दादा, कोणाला येऊ नका द्या इथं, येऊ नका, येऊ नका द्या इथं. चार कुस्त्या, पाचवी लावू नका आबा. चारच कुस्त्या लावा, चार. सात कुस्त्या चालू, सात सात. लोक बघणार तरी काय? चार किंवा जास्त पाच कुस्त्या, हे सात कुस्त्या चालू आहेत त्या ठिकाणी. खंडोजी महाराजांनिमित्त भव्य आणि दिव्य कुस्त्या.